नमस्कार. तर बघा, हा आहे आमचा ऊस. आम्ही याच्यावर पाणी भरलेलं आहे. आणि बघा, माझं नकटं बाळ कसं पाणी देते. शेतकऱ्यांच्या मुलांचं खूप भारी असतं की त्यांना वॉटर घ्यायची गरज नसते, त्यांना हे असंच वातावरण असतं. आता तुम्हाला आमच्या ऊसाची लागवड दाखवते. याची वाढ पूर्ण पानांची माझी हाईट एवढी झाली. तर ही लागण आहे आपली 10 मेची, तरी पण हाईट एवढी नाही आहे असंच आम्हाला वाटते. तर त्याचं रिझन असं आहे की पाठीमागे एक 20-22 मे नंतर ना पाऊस भरपूर झाला होता. I think एक 8 दिवस पूर्ण पाऊस चालला होता आणि त्यामध्ये हे पूर्ण वावर आमचं लवणात आहे आणि लवणात असल्यामुळे याच्यात पूर्ण पाणी साठलं होतं की ज्याच्यामुळं याची वाढ म्हणजे पूर्ण पाणी असल्यामुळे वाढ कमी झाली किंवा वाढ तिथेच थांबली होती. त्याच्यानंतर पाणी आटल्यानंतर ना याची वाढ झाली, थोडक्यात एवढीच वाढ झाली. आणि तुम्ही हे आम्ही सोबतच लागण केली. तुम्हाला मी पलीकडच्या पण ऊसाची वाढ दाखवते. माझं नकटं बाळ माझ्यासोबत आले, गाडी द्यायचं ट्राय करते. आमच्याकडे दारूच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. बघा, काही काही ठिकाणी हे असं जळलेलं पण आहे. आणि याच्यात म्हणजे गवत एक एवढंच प्रमाणात उगवलं, याला तणनाशक मारलं. पहिलं उगवलंच नाही याला, अजून काही फक्त पहिलं पण जर नॉर्मल उगवलं होतं त्याला पण तणनाशक. आणि तुम्ही याची वाढ बघा, याची वाढ साधारणतः म्हणजे कमरेपर्यंत आहे, कुठे कुठे तर वाढच होत नाही. आणि ऊस खूप पातळ दिसते. पातळ दिसते त्याचं रिझनच हे आहे की वाढ नाही आहे. आणि इकडे जरा जास्तच लवणाचा भाग असल्यामुळे इकडं ते वाढलंच नाही आहे. इकडे बऱ्यापैकी वाढ आहे. नंतर मी तुम्हाला ऊसाची आम्ही आत्ता केलेली लागणही दाखवणार आहे. त्यातही तुम्हाला दाखवते की म्हणजे जर कोण नवीन असेल तर त्यांना ऊसाची लागण कशा प्रकारे केली तेही दाखवते. त्याच्यानंतर आमची पहिली एक लागण आहे जी आता तोडून गेली, तेच बिन आम्ही इथे यूज केलेलं आहे. तर तेही मी तुम्हाला दाखवेन की त्याची हाईट किती आहे. ते सध्या 22 कांडीवरती आहे, पूर्ण वाढ्यातलं धरलं तरी 22 कांडीवरती आहे. काय पाहिजे दादू तुला? तोड. माझ्या नकट्या बाळाला कणीस तोडून खायचे.
झाडच मोडून टाकलंस तू? अरे बापरे, आता काय करायचं?
मम्मा.
तुला सोलायला येतं का कणीस?
काय सोलायला येतं.
येतं का? ते बघा, कणसाची म्हणजे एकच ते राहिलं होतं, मका उगवली होती, त्याला कणीस लागले. आणि त्याच्या कणसाला बघा केस कसे आहेत, डॉलसारखे केस आहेत की. हे बघा, हातात घेऊन दाखवते. ते बाहुलीचे केस कसे असतात कलरफुल, त्या टाईपमध्ये.
दाखव त्याचा फोटो दाखव कणीस.
तुम्हाला आमची दुसरी लागण दाखवते. म्हणजे तिथून मोटर चालू आहे, इथून पाणी निघते.
मी होते कणी एक
तर हे आहे आमची जांभळाचं आणि इथेच या रानात आणि या रानात काहीतरी 10 ते 12 पांडाचं पांड वावर आहे, शेती. आमच्याकडे वावर म्हणतात, रान म्हणतात. शब्दच सांगते साधा, शेत आहे. चला आता याच्यात आम्ही लागण केलेली आहे ऊसाची टिपरी. इकडं वावर जरा कडक आलं होतं पावसामुळे, त्याच्यामुळे इकडची टिपरी जरा उघडी पडलेली आहे. हे जे ऊसाची टिपरी असतात, हे कांड्या असतात, ते आपल्याला अशा दाबल्यानंतर ना त्यांच्या मुळांची खाली ग्रोथ होऊ लागते आणि जे डोळे असतात ते डोळे फुटतात आणि याच डोळ्यांपासून पुन्हा 22-20 कांडीवरती ऊस फुटतो. हे बघा, इथे एक डोळा फुटलेला आहे. असं भरपूर ठिकाणी डोळे फुटलेले आहे. मी इकडे एक दाखवते. आता मी तुम्हाला एका ठिकाणी इथं म्हणजे I think कांडी उलटी पडली असेल, त्याच्या मुळांची ग्रोथ दिसते. तर मुळांची ग्रोथ झाल्याशिवाय म्हणजे कांडी खाली पडली, कुठे तुम्ही कांडी साधी टाकली ना तरी ते कांडीची मुळं जारवा पकडतात आणि त्याचा डोळा जर व्यवस्थित असेल तर ते त्याची मुळं वाढू लागतात. तर इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा मुळांची वाढ इकडे पण गेली. या साईडचा जो डोळा आहे तो खालच्या साईडने गेला असेल. तो असं नाही होत की तो वेस्टमध्ये जातो, तो खालून पुन्हा वरती येतो, तो वेस्टमध्ये जातच नाही. इकडे पण बघा, हे पण म्हणजे इथे पण मुळांची ग्रोथ झाली. या मुळांची ग्रोथ झाली म्हणून हे असे डोळे फुगलेत. हे डोळे आता बाहेर येतील आणि थोड्या दिवसानंतर मी तुम्हाला दाखवेन की ही लागण किती दिवसाची झाली किंवा याच्यातून जे रोपं आहेत ती बाहेर पडल्यानंतरही मी तुम्हाला दाखवेन. तर तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि सपोर्ट असू द्या. Thank you.